रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढले असल्याचं उघड झाले आहे. निलेश बाकर असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तो दापोली तालुक्यामध्ये गिम्हवणे येथे आपली पत्नी नेहा बाकर हिच्यासोबत राहत होता. निलेशचा सलूनचा व्यवसाय आहे. सोमवारी सकाळी अचानक निलेश गायब झाला होता. निलेश घरातून बेपत्ता झाल्याचं समजल्यानंतर निलेशच्या भावाने थेट दापोली पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी निलेशचा शोध घेण्यासाठी घरातील लोकांची चौकशी सुरू केली. यावेळी निलेशची पत्नी हिला देखील चौकशीसाठी बोलवण्यात आले होते. मात्र चौकशी दरम्यान निलेशची पत्नी नेहा हिने पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचे दिसून आले होते. नेहा हिच्या जबाबामध्ये तफावत आढळताच पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी नेहाला चौकशीकामी ताब्यात घेतले. दरम्यान आरोपी नेहा हिला पोलिसांनी ताब्यात घेऊन तिची चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली. प्रियकर मंगेश चिंचकर याला हाताशी धरून तिने पतीची हत्या केली असल्याचे सांगितले आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी नेहा बाकर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेजही तपासले. त्यावेळी तिच्या प्रियकरासह दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचे देखील दिसून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. नेहाने एका बियर शॉपिंगमधून बियर खरेदी केल्याचे देखील सीसीटीव्हीमध्ये दिसून आले होते. हा सगळा घटनाक्रम जोडल्यानंतर पोलिसांनी नेहाला ताब्यात घेत तिची कसून चौकशी केली असता तिनेच पतीला प्रियकराच्या मदतीने बियर पाजून पाजून हत्या केली असल्याचे कबुली दिली आहे. नेहा आणि तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याच्या दोघांमध्ये प्रेम प्रकरण होते. त्या प्रेम प्रकरणामध्ये अडथळा ठरणारा तिचा पती निलेश याचा त्या दोघांनाही काटा काढायचा होता. त्याचनुसार त्या दोघांनीही प्लान रचला आणि प्रियकराच्या मदतीने पत्नीनेच पतीची हत्या केली. या सर्व घटनेनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी दोघांनीही तो मृतदेह विहिरीमध्ये फेकून दिला. पती निलेश बाकर याची हत्या केल्याप्रकरणी पत्नी नेहा बाकर हिला सध्या दापोली पोलिसांनी अटक केली असून तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. प्रेम प्रकरणामध्ये अडसर ठरणाऱ्या पतीची हत्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने केली असल्याचं धक्कादायक प्रकार दापोलीमध्ये उघडकीस आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.